नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भूसंपादन कायदा दुरुस्तीचा नवा अध्यादेश काढण्यासाठी राज्यसभेचं सत्रावसन करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. नियमांचं उल्लंघन करणाऱ्या चंद्रपूरमधल्या 4 औष्णिक विद्युत कंपन्या बंद करणार, पर्यावरण मंत्र्यांची विधान परिषदेत घोषणा. जलयुक्त शिवार अभियानासाठी व्यावसायिकांनी निधीच्या माध्यमातून योगदान द्यावं, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. IRNSS-1D या दिशादर्शक उपग्रहाचं आज संध्याकाळी श्रीहरिकोटा इथून प्रक्षेपण. के श्रीकांत आणि सायना नेहवाल भारतीय खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्य फेरीत दाखल. आणि प्रभू रामचंद्रांच्या जन्मदिनानिमित्त देशभर विविध कार्यक्रमांचं आयोजन. पाहूया सविस्तर वृत्त. भूसंपादन कायदा दुरुस्तीचा नवा अध्यादेश काढण्यासाठी राज्यसभेचं सत्रावसन करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. 5 एप्रिलला या अध्यादेशाची मुदत संपत आहे. भूसंपादन विधेयक लोकसभेत मंजूर झालं आहे, मात्र राज्यसभेत बहुमत नसल्यामुळे ते संमत करून घेण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. काल झालेल्या संसदीय कामकाज समितीच्या बैठकीत राज्यसभेचं ताबडतोब सत्रावसन करण्याची शिफारस करण्यात आली, अशी माहिती संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी दिली. पाहूया राज्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी. चंद्रपूर जिल्ह्यातल्या 4 औष्णिक विद्युत कंपन्या बंद करण्याची घोषणा काल पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी विधान परिषदेत केली. या चारही कंपन्यांनी पर्यावरण नियमांचं उल्लंघन केलं असल्यानं त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे, असं कदम यांनी सांगितलं. या चारही कंपन्यांची बँक हमी जप्त केली जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली. Karnataka Emta, Avantha power, Wardha power and build graphics paper product अशी 4 कंपन्यांची नावं आहेत. धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावरूनही विधान परिषदेत काल विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये शाब्दिक खडाजंगी झाली. या संदर्भात सरकारनं दिलेल्या उत्तरानं समाधान न झाल्यानं विरोधकांनी सभात्याग केला. राज्य सरकार आदिवासींच्या सवलतींना धक्का न लावता कायद्यात नियमात बसणारं आरक्षण धनगर समाजाला लवकरात लवकर देईल, असं महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी यावेळी स्पष्ट केलं. त्याचप्रमाणे यापूर्वी माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेल्या समितीनं या संदर्भात सकारात्मक भूमिका न मांडता धनगर समाजाला आरक्षण देणं घटनाबाह्य असल्याची शिफारस केली होती, असा खुलासाही खडसे यांनी केला.
दरम्यान साखरेचे कोसळणारे बाजारभाव, FRP म्हणजेच रास्त आणि वाजवी किंमत, निर्यातीवरचं बंद झालेलं अनुदान या सगळ्या परिस्थितीचा विचार करून राज्य सरकारनं ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात प्रतिटन 500 रुपयांचं अनुदान थेट जमा करावं अशी मागणी बहुतांश आमदारांनी काल विधानसभेत केली. सहकारी साखर कारखानदारीचा प्राप्तिकर माफ करा अशी मागणी जयंत पाटील यांनी यावेळी केली. ऊस शेतकऱ्यांना कर्जाची मदत देण्यापेक्षा थेट अनुदान द्यावं, साखरेवरचं आयात शुल्क वाढवावं, निर्यातीला प्रोत्साहन द्यावं असं बाळासाहेब थोरात यांनी म्हटलं आहे. दुष्काळमुक्त महाराष्ट्रासाठी जलयुक्त शिवार अभियान राज्यभरात राबवलं जात असून त्यासाठी व्यावसायिकांनी निधीच्या माध्यमातून तसंच गावं दत्तक घेऊन अभियानात योगदान द्यावं असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. सह्याद्री अतिथीगृहात जलयुक्त शिवार अभियानाबाबत आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत मुख्यमंत्री बोलत होते. शाश्वत सिंचनासाठी जलयुक्त शिवार अभियानामार्फत 6000 गावांना दुष्काळमुक्त करण्यासाठी कार्यक्रम राबवण्यात येत आहे. विकेंद्रित पाणलोट विकास कार्यक्रमांमुळे प्रत्येक गावातल्या पाण्याच्या पातळीत वाढ होणार आहे. तसंच सर्व कामांमध्ये पारदर्शकता असावी यासाठी प्रत्येक कामाचे डिजिटल फोटो वेबसाईटवर टाकण्यात येत आहेत. जलयुक्त शिवार अभियान हा केवळ शासकीय उपक्रम नसून यामध्ये लोकांचा आणि व्यावसायिकांचाही सहभाग आवश्यक आहे. व्यावसायिकांनी दत्तक घेतल्यामुळे एखादं गाव जर दुष्काळमुक्त झालं तर त्याचं संपूर्ण श्रेय त्या व्यावसायिकांना देण्यात येईल असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. बीड जिल्ह्यातील परळी इथल्या वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत ग्रामविकास मंत्री पंकजा पालवे मुंडे यांच्या विरोधात त्यांचे चुलत बंधू विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे हे आता एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले आहेत. धनंजय मुंडे यांनी काल आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी आपली बहीण यशस्वी मुंडे, आमदार संगीता ठोंबरे यांच्या उपस्थितीत आपला अर्ज दाखल केला.
आम्ही अनेक वर्ष झाले दोन विचारांमध्ये विभागले गेलेलो आहोत, त्यामुळे आता याला एक परिवाराचा वाद असं न म्हणता दोन विचारांचा आहे. आणि वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक होईल असं मला कधी वाटलं नाही.
त्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते पंडित अण्णा मुंडे यांनीही आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. 16 वर्ष साखर कारखान्याची निवडणूक बिनविरोध झाली होती. सध्या सहकारी साखर कारखाने आणि स्थानिक सेवा संस्था यांच्या निवडणुकांचा धुराळा राज्यभर उडत आहे. माजी गृहमंत्री RR Patil यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या विधानसभेच्या जागेसाठी तासगाव कवठे महाकाळ इथं येत्या 11 एप्रिल रोजी पोटनिवडणूक होणार आहे. 15 एप्रिलला या पोटनिवडणुकीचा निकाल जाहीर होईल अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी हेमंत निकम यांनी काल तासगाव इथं दिली. पोटनिवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी शिवसेना, भारतीय जनता पार्टी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि काँग्रेस पक्षांनी आपला उमेदवार रिंगणात उतरवलेला नाही. एकूण 9 उमेदवार या पोटनिवडणुकीसाठी रिंगणात असून राष्ट्रवादीचे उमेदवार RR Patil यांच्या पत्नी सुमनताई पाटील आणि भाजपचे बंडखोर अपक्ष उमेदवार स्वप्नील पाटील यांच्यामध्ये होणारी ही पोटनिवडणूक चुरशीची ठरेल असं म्हटलं जात आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
मुंबई विद्यापीठाचे नवे कुलगुरू निवडण्यासाठी राज्यपाल आणि कुलपती जे विद्यासागर राव यांनी BN Shrikrishna समिती स्थापन केली आहे. श्रीकृष्ण हे सर्वोच्च न्यायालयाचे सेवानिवृत्त न्यायाधीश आहेत. मुंबई विद्यापीठाचे विद्यमान कुलगुरू राजन वेळुकर यांचा कार्यकाळ 6 जुलै रोजी संपत आहे. या पार्श्वभूमीवर ही समिती नेमण्यात आली आहे. गृह विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव KP Bakshi हे राज्य शासनाचे प्रतिनिधी म्हणून, तर निर्या संस्थेचे संचालक डॉक्टर सतीश वाते मुंबई विद्यापीठाच्या व्यवस्थापन आणि विद्वत परिषदेचे प्रतिनिधी म्हणून या समितीचे सदस्य असतील. ज्ञान, तंत्रज्ञान आणि शिक्षण या तीनही गोष्टी संवादाचं मूळस्थान आहे, असं ज्येष्ठ पत्रकार कुमार केतकर यांनी म्हटलं आहे. पुण्यामध्ये सीडॅकच्या वतीनं डिजिटल ब्रॉडकास्टिंग मीडिया या विषयावर एका परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कुमार केतकर यांनी प्रसारमाध्यमातील भविष्यातील नवीन बदलांवर भाष्य केलं. 2020 पर्यंत संवादाची परिभाषा बदलेल असंही केतकर यांनी यावेळी सांगितलं. या परिसंवादात दूरदर्शनचे इंजिनियर विभागाचे डेप्युटी डायरेक्टर MS Duhan यांनी डिजिटल ट्रान्समिशनविषयी दूरदर्शन काय पावलं टाकत आहे याची माहिती दिली. तर सीडॅकचे महेश कुलकर्णी यांनी सीडॅकच्या वतीनं नव्यानं तयार करण्यात आलेल्या सेटअप बॉक्स यातील तंत्रज्ञानाची माहिती दिली. भविष्यात केंद्र सरकारशी संलग्न राहून ब्रॉडकास्टिंग क्षेत्रात बदल करण्यास सीडॅक पुढे राहील असंही कुलकर्णी यांनी यावेळी सांगितलं. कर्जत तालुक्यातील कोकण ज्ञानपीठच्या महाविद्यालयाच्या प्रांगणातील एका कोपऱ्यात 2 गुंठे जमिनीवर 22 प्रकारच्या भाज्या लावण्यात आल्या असून अशा प्रकारे या महाविद्यालयाच्या तरुणांनी जनतेसमोर एक आदर्श ठेवला आहे. या भाज्यांची लागवड नोव्हेंबर महिन्यात महाविद्यालयाच्या वाचनालयातील कर्मचारी वर्गांनी प्राचार्य डॉक्टर रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली केली. या भाज्यांमध्ये वांगी, मिरची, टोमॅटो, भेंडी, गवार, पालक, मेथी, कोथिंबीर, मका, पानकोबी, माठ, चवळी, दुधी भोपळा, घोसाळी, कारली, काकडी, कांदा, मुळा, फरसबी अशा प्रकारच्या भाज्यांची लागवड करण्यात आली आहे. या भाज्यांना पाणी आणि खतं, माती घालण्याचं काम महाविद्यालयाच्या वाचनालयातील कर्मचारी फावल्या वेळात करतात. तयार झालेली भाजी महाविद्यालयातील शिक्षक वर्ग आणि कर्मचारी वर्गासाठी दिली जाते.
रोजगार उपलब्ध होण्याची शक्यता खूपच खूप म्हणजे खूपच जास्त आहे. कारण ज्या पद्धतीने भाज्या येतात, म्हणजे ज्या पद्धतीने यश एका लहानशा जागेमध्ये जो आम्ही हा प्रकल्प केला आहे आता, त्याला जे यश आहे ते बघताना आणि आमच्याच महाविद्यालयामध्ये उपलब्ध जागा जी आहे ती बघताना मला असं सहज जाणवत आहे की पुढल्या काही महिन्यांमध्ये ही भाजी त्याला एक कमर्शियल स्वरूपसुद्धा प्राप्त होऊ शकेल आणि त्याच्यातून काही विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी पैसे उपलब्ध होऊ शकतील.
अनेक महाविद्यालयात हिरवीगार बाग आणि गालिचा त्यामध्ये केलेली आकर्षक झाडांची लागवड नेहमीच दिसते. मात्र कोकण ज्ञानपीठामध्ये लावण्यात आलेली भाजी पाहून इतर महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांनी हा कित्ता गिरवायला निश्चितच हरकत नाही. राज्याच्या पुरातत्व खात्याकडून उस्मानाबाद जिल्ह्यात तेर गावात सुरू असलेलं उत्खनन कालपासून थांबवण्यात आलं आहे. या उत्खननात सापडलेल्या अनेक पुरातन वस्तूंचं प्रदर्शन भरवण्यात आलं असून ते पाहण्यासाठी लोकांनी गर्दी केली आहे. उत्खननात विहिरीचे अवशेष, विटांचा हौद, विटांच्या मोठ्या भिंती, अनेक मोठे रांजण, हस्तिदंताच्या बांगड्या आणि दागिने, मातीची खेळणी आदी वस्तू या प्रदर्शनात मांडण्यात आल्या आहेत. त्या पाहिल्या म्हणजे आपले पूर्वज किती प्रगत होते याचा निश्चितच अंदाज येतो. माणगाव परिषदेचा 95वा वर्धापन दिन, 6व्या अशोक स्तंभाचं लोकार्पण आणि 8वा धम्मसंगीती समारंभ काल कोल्हापूर जिल्ह्यातल्या माणगाव इथं झाला. अखिल भारतीय बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष भंते आनंद महाथेरो या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. हजारो वर्षांपासून अन्याय सहन करत आलेल्या शोषितांसाठी भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी एक प्रेरणास्रोत म्हणून अतुलनीय कामगिरी बजावली. म्हणून आजही हा महामानव केवळ आपल्या देशासाठीच नव्हे तर साऱ्या विश्वात वंदनीय असल्याचं मत या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या शाहू महाराज यांनी व्यक्त केलं. जगाला शांतीचा संदेश देणारा बौद्ध धर्मच असून त्याची पाळंमुळे रुजवण्यासाठी बालवयातल्या मुलांसाठी संस्कार केंद्र उभारली पाहिजेत असं मत भंते आनंद महाथेरो यांनी यावेळी व्यक्त केलं. विविध क्षेत्रातल्या मान्यवरांना यावेळी अशोक विभूषण, अशोक भूषण, अशोक मित्र संघमित्रा आदी पुरस्कारानं यावेळी गौरवण्यात आलं. गेमिंग, ॲनिमेशन आणि स्पेशल इफेक्ट्स उद्योगाला चालना देण्यासाठी एक विशेष कौशल्य विकास केंद्र उभारण्याचा माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचा विचार आहे, अशी घोषणा माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांनी केली. मुंबईत काल फिक्की फ्रेम्स 2015 या कार्यक्रमाचा समारोप झाला, त्यावेळी ते बोलत होते. सरकारच्या उपक्रमाला प्रसारमाध्यमं आणि मनोरंजन उद्योगांनी पाठबळ द्यावं असं आवाहन त्यांनी यावेळी केले. विविध क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी तरुण आणि उदयोन्मुख भारतीय गुणवंतांना या क्षेत्रात मार्गदर्शन करावं असंही ते यावेळी म्हणाले. भारताचा चौथा दिशादर्शक उपग्रह IRNSS 1Dचं प्रक्षेपण आज संध्याकाळी 5:19 PSLV 27च्या सहाय्यानं श्रीहरिकोटा इथून करण्यात येणार आहे. 9 मार्चला होणाऱ्या या उपग्रहाचं प्रक्षेपण काही तांत्रिक अडचणींमुळे होऊ शकलं नव्हतं. दिशादर्शक सेवा पुरवणाऱ्या 7 उपग्रहांच्या मालिकेतला हा चौथा उपग्रह आहे. आज चैत्र शुद्ध नवमी अर्थात श्रीरामनवमी. भगवान विष्णूंचा अवतार समजला जाणाऱ्या श्रीरामांचा जन्मसोहळा आज दुपारी 12 वाजता साजरा करण्यात येतो. आजच्या दिवशी देवळांमध्ये विशेष पूजा अर्चेचं आयोजन केलं जातं. तसंच कीर्तन, प्रवचन हे कार्यक्रमही आयोजित केले जातात. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांनी देशवासियांना रामनवमीनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. मर्यादा पुरुषोत्तम रामाचं जीवन आपल्याला जीवनात प्रेरणादायी ठरो असं राष्ट्रपतींनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे.
नवी दिल्लीत सुरू असलेल्या भारतीय खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या सायना नेहवाल आणि के श्रीकांतनं उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. सायनानं इंडोनेशियाच्या हॅना रामादिनीचा 21-15, 21-12 असा पराभव करून उपांत्य फेरी गाठली. आता सायनाची गाठ जपानच्या युई हाशिनोमोशी पडणार आहे. सायनानं हा सामना जिंकला तर जागतिक क्रमवारीत सायना प्रथम स्थान पटकावू शकेल आणि असं करणारी ती पहिली भारतीय महिला खेळाडू ठरेल. पुरुष गटात भारताच्या के श्रीकांतनं जपानच्या ताकुमा उदा याला 21-15, 23-25, 21-18 असं हरवून उपांत्य फेरी गाठली आहे. हवामान. येत्या 24 तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असून उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. राज्यात सर्वात जास्त कमाल तापमान मालेगाव इथं 41 अंश सेल्सिअस, सर्वात कमी तापमान अहमदनगर इथं 15.4 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भूसंपादन कायदा दुरुस्तीचा नवा अध्यादेश काढण्यासाठी राज्यसभेचं सत्रावसन करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. नियमांचं उल्लंघन करणाऱ्या चंद्रपूरमधल्या 4 औष्णिक विद्युत कंपन्या बंद करणार, पर्यावरण मंत्र्यांची विधान परिषदेत घोषणा. जलयुक्त शिवार अभियानासाठी व्यावसायिकांनी निधीच्या माध्यमातून योगदान द्यावं, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. IRNSS 1D या दिशादर्शक उपग्रहाचं आज संध्याकाळी श्रीहरिकोटा इथून प्रक्षेपण. के श्रीकांत आणि सायना नेहवाल भारतीय खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्य फेरीत दाखल. आणि प्रभू रामचंद्रांच्या जन्मदिनानिमित्त देशभर विविध कार्यक्रमांचं आयोजन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.